नमस्कार, maharashtra darpan न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिंतूरमध्ये दहा व्यापारी गाळे जमीनदोस्त, अवैध बांधकामावर सार्वजनिक बांधकाम विभागाची धडक कारवाई. जिंतूर येथील येलदरी मार्गावरील दहा व्यापारी गाळे रहदारीस अडथळा ठरल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने पोलीस बंदोबस्तात जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त केले. हे गाळे माजी aamdar vijay bhamble यांच्या समर्थक असलेल्या प्रशासक मंडळाच्या कार्यकाळात बांधण्यात आले होते. त्यावेळी jintur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून हे गाळे व्यापाऱ्यांना देण्यात आले होते. मात्र सध्याचे सभापती गंगाधर बोर्डीकर यांनी या बांधकामाला अवैध ठरवून तीव्र कारवाई केली. माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांचे बंधू गंगाधर बोर्डीकर jintur कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी पत्रकार परिषदेत माजी प्रशासक मंडळावर मोठ्या भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. त्यांचा दावा आहे की या गाळ्याचे बांधकाम नियमबाह्य पद्धतीने झाले होते आणि हे गाळे रहदारीस अडथळा ठरत होते. कोरोना काळात मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचे त्यांनी उघड केले आहे. सभापती बोर्डीकर यांनी यापूर्वीच बाजार समितीमध्ये कोट्यावधीचा घोटाळा झाल्याचे सांगितले होते आणि त्यानंतर सुरू झालेल्या चौकशीत अनेक आर्थिक घोटाळ्यांचे पुरावे समोर आले. त्याच चौकशीचा भाग म्हणून या व्यापारी गाळ्यांवर ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणात एका व्यापाऱ्याने आणि भांडी धुण्याचे काम करणाऱ्या महिलेने चौकशी समितीसमोर गाळे मिळवण्यासाठी किती पैसे दिले याची माहिती दिल्याचे समजते. सभापती बोर्डीकर यांनी पत्रकार परिषदेत असेही जाहीर केले की हे फक्त सुरुवात आहे आणि भविष्यात अनेक मोठ्या आर्थिक घोटाळ्यांचे पुरावे उघड होतील, असा इशारा आहे की या प्रकरणातून काहींची सुटका होणार नाही. maharashtra darpan न्यूजसाठी jintur तालुका प्रतिनिधी महेश देशमुख.
आज रविवारी सहा तारखेला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातलं बेकायदेशीर कॉम्प्लेक्स किंवा बेका बेकायदेशीर भूखंड देण्यात आले होते प्रशासक मंडळाच्या काळामध्ये. आज अधिकाऱ्यांनी प्र-, प्रशासनाने ते पाडले. खरं पाहिलं तर ह्या गोष्टीला थोडा जर विचार करायचा झाला तर ह्या गोष्टी अशा व्हायला नको आहेत. या निमित्ताने मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितोय की जे मागच्या काळात घडलंय हे असं पुढे केव्हाही व्यापाऱ्यांनी दक्ष होऊन कागदपत्र बघितल्याशिवाय, डॉक्युमेंट्स बघितल्याशिवाय कुठचेही डॉक्युमेंट करू नये, जेणेकरून आज जे प्रकार घडला आहे, जे कोर्टानं त्यांना जे रिलीफ दिलं नाही, कारण की हे सगळं बेकायदेशीर असल्या कारणामुळे त्यांना रिलीफ दिलं नाही, पण पुढच्या काळामध्ये अशा घड म्हणजे अशा कुठच्याही घटना घडू नये म्हणून मला हे एवढंच आव्हान करायचं सगळ्या व्यापाऱ्यांना की आपण कुठचीही प्रॉपर्टी किंवा प्लॉट घेत असताना किंवा गाळा घेत असताना पूर्ण कागदपत्राचे व्हेरिफिकेशन करावी, सर्च रिपोर्ट काढावा आणि नंतरच आपण लीज किंवा प्रॉपर्टी घेणार घ्यावी. आज जे घडलेली घटना आहे.